2026 उमेदवार.
डायरेक्ट कोणी पण बघितली.
आज अभी अभी हाँ. ए हे रहा नहीं जाता.
वाटतं मेधांशचा पहिला बर्थडे आनंद झाला.
खूप मस्त वाटतंय. अजून मोठा करता आला असता चांगला, पण काही कारणामुळे नाही करता आला.
इकडे इकडे आता ब्लॅक ड्रेस कोड बघा आमचा, ब्लॅक सगळ्यांचा, ब्लॅक ब्लॅक ब्लॅक, माझा बी ब्लॅक.
तुम्हाला कसं वाटतं फर्स्ट बर्थडे तर मेधांश?
मस्त वाटतंय मेधांशचा फर्स्ट बर्थडे.
आजचा स्पेशल मेनू आहे सुरमई. वाव, पण सुरमई आहे. आणि याच्यान काय या मग बागडा आण ना, बागडा आणि ते काय बोंबील. हा विजा हा फ्राय चिकनसाठी. हे बघा गाईज, या कोळब्या सुद्धा.
आज बर्थडे आहे, बर्थडे आहे आमच्या लाडक्या हिरोचा.
कसं वाटतं मेधांशचा फर्स्ट बर्थडे? मेधांशचा फर्स्ट बर्थडे कसं वाटतंय? भारी वाटतंय. चला.
गाईज, आमचा बर्थडे बॉय हा अंग नाही राहिला अजून.
मेधांश.
हे बघ, हे बघ, हे बघ काय किती. हे बघ. आई, हाय. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सर्व मजा असणार. मी Kalpesh Phulore तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या आगरी कोळी युट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आजचा ब्लॉग आपला बरेच महिन्याच्या मागशी, म्हणजे 2 महिन्याच्या मागशी, तर बिलकुल टाइम नाही कामाचे आणि काहीच भेटत नाही. तर बघू आता चाललंय प्रयत्न 2026चा आता ब्लॉग कंटिन्यू करायचा. आता आपलं सणसूद वगैरे सगळे येतील ना. आज तर तुम्हाला म्हणजे स्पेशल ब्लॉग होणार आहे आपला, तो म्हणजे माझ्या पोराचा बर्थडे आहे पहिला. तर त्यानिमित्त आपण छोटासा प्रोग्राम ठेवलाय, म्हणजे घरातच ठेवलाय. तर बघू शकता तुम्ही आता इकडं आपलं नेहमीप्रमाणे डेकोरेशनसाठी दी बालून क्रिएशन वाले, म्हणजे आपल्याच गावातली पोरं, वैभव घरात आणि आदित्य घरात. तुम्हाला प्रत्येक म्हणजे आपलं डेकोरेशन सगळं आवडतं आणि प्रत्येक वेळी आपलं ऑर्डर तर फिक्सच असतं आणि त्यांना मी कोणाला देत नाही, कारण की आपली पोरां आपलेच मित्रांना जरा पुढं करायचा प्रत्येक व्यवसाय. तर त्यासुद्धा सगळा आजचा मेनू वगैरे तुम्हाला दाखवतो बघा काय काय आहे. आजचा सेलिब्रेशन तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्कीच बघायला भेटेल. आणि सॉरी गाईज, खरंच तुमचा इन्स्टा वगैरे व्हॉट्सअपला DM येतात का ब्लॉग येत नाही, ब्लॉग येत नाही, कंटाळले सगळे, पब्लिक जाम वैतागले. तर बघू ट्राय करू आपण आता कंटिन्यू करण्याचा. आणि जेवणासाठी आपला आई साहेब बघा उरणशी आले.
चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला भरपूर मजा बघायला भेटणार आहे या ब्लॉगमध्ये. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून का आपले व्हिडिओज नवीन टाकल्याच्या नंतर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. तर नक्कीच मी ट्राय करेन का नवीन नवीन ब्लॉग्ससाठी. तर स्टे ट्यून आणि कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये, भरपूर मजा येणार आहे. चला भेटूया आपण पुढेच. मंडळी हे बघा आता आमच्या म्हणजे आजच्या जेवणाची सोय बघा काय आहे. आई, सगळं काय नेलं त्या नेलं का काय? आजचा स्पेशल मेनू आहे सुरमई. वाव, पण सुरमई आहे. याच्यान काय या मग बागडा ना, बागडा आणि ते काय बोंबील. विजा हा फ्राय चिकनसाठी हे आहे. अजून कोलब्यांचा मसाला तो नंतर. हे बघा गाईज, या कोलब्या सुद्धा अजून वाव बिव सगळा आहे. वाव आहे देवाला ये रे. ये रातचे, नाही तर तुम्ही येताच तेव्हा बी ना येत नाही, डेकोरेशन करून गेलो. काय टाइम नाही. गाईज आमचा बर्थडे बॉय हा अंग नाही राहिला अजून. हे कोणचा आहे? हा हे कोणचा आहे डेकोरेशन? कोणचा आहे? कोणचा बर्थडे? हा तो फुगा पाहिजे ना, फुगा पाहिजे का नाही? चल चल तू खाली उतर, खाली उतर. आ, थांब, थांब. आ. मस्त. रे मेधांश इकडे बघ, इकडे बघ, हे बघ, हे बघ. <laughs> घे. इकडे ये, इकडे इकडे चल, इकडे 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 इकडे. मेधांश हे चल नाव करायला, चल चल नाव करायला. गाईस तयारी चालू झाली पोराची. बाबा रेले बाबा कैसा तरी गप.
रिमोट कुठे ठेवलाय बघ.
तेव्हा तिकडेच आहे.
नाही नाही, याचा आपला एसीचा.
मेधांश, मेधांश हे बघ काय. हे हे.
Guys, welcome back to my channel. तर आज आहे मेधांशचा बर्थडे. मग तुम्हाला दाखवते मेधांशची तयारी चालली आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे वा मस्त.
मेधांश,
हे बघ, हे बघ, हे बघ, दीदी बघ, दीदी बघ, दीदी बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ काय दीदी, हे बघ.
मेधांश,
आई, हाय.
हाय.
आ, मस्त. थांब जरा, थांब 2 मिनिटं दे, मी तो घालते, तू पकड. जरा चल फिर.
काय बोलशील तू?
काय बोललो आता मला असं फर्स्ट बर्थडे मेघांशचा तर खूप चांगला पण वाटतोय आणि मेघांश बर्थडेलाच रडतोय, म्हणजे असं थोडंसं हे पण होतंय.
छोटा आहे ना, छोटा आहे, छोटा आहे, छोटा.
हा,
येते का तो? कट कट कट
त्याच्या तयारी चालली आहे त्याची.
फॅन जवळ उभा आहे.
मेघांश
हे बघ, ऐसा कर ना, स्लो मो.
समोरून गाडी ना समोरून. हा
तर मग आता
हा,
पाहिलं का तो आवाज?
मेधांश ये घालते, काय बोलतात त्याला, कोट, कोट घालते, कोट.
मी घालू, मी घालू का? मी घालू? घे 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 प्रतीक. हा आहे ना तो
आपण डेकोरेशनचा टूर देऊया. सो
चला आम्ही तुम्हाला डेकोरेशनचा टूर देतो तोपर्यंत.
अरे वा,
हे बघा
तसं डेकोरेशन केलंय.
ते मस्त. थांब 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 थांब, आता रडल, थांब.
बिचारा रडतोय.
ए बघ, बघ बघ, बलून बघ, बलून बघ, बलून मस्त.
ए मेधांश,
अरे वा, अरे वा, हिरो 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 हिरो.
ए बघ कोण.
यो एक हात घाला.
तर आता तो खूप रडतोय म्हणून मी तुम्हाला त्याची तयारी दाखवते. या.
कोण? नाही, मी काय सांगणार, मला यावी सांगा, तू घरात गेला होते कपडा बदलायला.
मेघांश, I I I I.
पार्लरला गेला का चेंज करायला? येडी आहे का काय जरा? पार्लरला ते काही
तर काय काय करायचं आता, तो रडतोय. बघा किती वाजले, सी the time,
यो आपण
9 वाजायला आले.
ए ए बाजूला देख रे. गाईस, आता आमच्या पोराचा बर्थडे दोघे. आता बघा इकडे चिल्लर पिल्लर आमची गँग जमलेली आहे. अजून बरीच गँग यावाची बाकी आहे. अजून कोण नाही, अजून आली नाही कोणाच पाहुणे. तोपर्यंत आम्ही फोटोशूट करू. हा चल फोटो. एक तू ब्लॉग करतो. हा काय या गाईस, बर्थडे या बोलते या.
या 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 या.
हे घे घे घे.
तर तुम्ही बघू शकता, बघू शकता तुम्ही,
आणि आम्ही मध्ये मध्ये ब्लॉग कंटिन्यू करू की नाना बिझी आहे
कारण की त्याला काम आहे.
शांत आहे ना तो, उठून घे.
म्हणून.
आता आमची गँग बाकी आहे अजून.
हा, अजून बरेच लोक आमचे यायचे बाकी आहेत. आणि इकडे सगळं जेवण बनतंय, यमी यमी डिशेस बनतायत, यमी यमी डिशेस बनत आहेत.
तर आपण खाली जाऊया.
खाली जाऊ आणि फोटो शूटिंग चालली आहे त्याची.
बघा त्याचं फोटो शूटिंग चाललंय.
घरी इकडे बघा, आता पत्नी घेत चालली आमची. फोटोशूट चाललंय आमचा. मेकअपचा शूट चाललंय. पब्लिक जमत चाललंय, येतो आलो आलो अजून बाकी आम सगळे. आता ब्लॅक ड्रेस कोड बघा आमचा, ब्लॅक सगळ्यांचा, ब्लॅक ब्लॅक ब्लॅक, माझा बी ब्लॅक. व्हेज नॉन व्हेज दिलखुश प्रतीक निवी ब्लॅक.
तर चला
तर आता बर्थडे होणार आहे, केक कट होणार आहे. तर आता केक कटिंग होणार आहे.
रेडी राहा. हे बघा मामी, मामी हाय. हे बघा किती सुंदर दिसत.
तुम्हाला कसं वाटतं फर्स्ट बर्थडे तर मेघांचा?
मस्त वाटतंय मेधांचा फर्स्ट बर्थडे.
मम्मी, कसं वाटतं तुला मेघांचा फर्स्ट बर्थडे तर?
छान वाटतंय.
तुम्हाला
तुम्हाला सांग ना ग.
सांगा सांगा कसं वाटतं
काय सांगू? मेकअप कसं वाटतंय मेधान?
मेघांचा फर्स्ट बर्थडे तर तुम्हाला कसं वाटतं? फर्स्ट बर्थडे ला कसं वाटणार? म्हणजे असं सगळ्यांना मस्त
मामी, तुम्हाला कसं वाटतंय मेधांचा फर्स्ट बर्थडे आहे तर?
आवाज
तुला कसं वाटतंय ग दुसरी बहीण मावशी?
तुला एकदम पुढे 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 केक सगळा केक.
एकदम
आता कोणाला विचार सांग. आई मेघांचा फर्स्ट बर्थडे तर कसं वाटतं?
कसं वाटतंय ग तुला मेधांच्या बर्थडेला? कसं वाटतंय? मस्त वाटतंय. बोल ना बाबा, तुम्ही सांगा. ती काय बोलणार नाही.
वाट वाट काय वाट.
काय वाटतंय?
तुम्हाला कसं वाटतं मेघांचा पहिला बर्थडे?
आनंद झालाय आम्हाला.
अरे खूप मस्त वाटतंय. अजून मोठा करता आलास तर चांगला, पण काही कारणामुळे नाही करता आला.
अजून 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 हा खाली
अरे मम्मा, तुला कसं वाटतंय मेधांच्या फर्स्ट बर्थडेला?
मोठ्या पलाच्या मोठ्या तुम्हाला कसं वाटतंय?
कसं वाटतंय तुम्हाला मेधांचा फर्स्ट बर्थडे? मेधांचा फर्स्ट बर्थडे कसं वाटतंय? भारी वाटतंय. चला मिळाला रिस्पॉन्स.
इथे पुढे मला खूप चांगलं वाटतंय मेघांचा फर्स्ट बर्थडे.
तुला कसं वाटतंय?
मी सकाळपासून एक्साइट होती.
मी तर कालपासूनच एक्सायटेड होते.
इकडे विचार, इकडे मेघांचा फर्स्ट बर्थडे तो कसं वाटतंय
एकदम मस्त.
तुला?
काय
मेघांचा फर्स्ट बर्थडे तर मेधांचा
मेधांश
तू काय बोलली?
फर्स्ट
मेघा मेघाचा
मेधांशचा फर्स्ट बर्थडे तर तुला कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय. अजून केक कटिंग बाकी आहे का? अजून काही विषय?
तिला केक खायची सस्पेन्स आहे.
अरे तिचा तर सपलाच कसेल मी
इथे इथे विकास मामा, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम मस्त. कशाबद्दल?
मेधांशचा
कशाबद्दल कशाबद्दल ते विचारायला पाहिजे ना.
फर्स्ट बर्थडे म्हणून.
अरे मेघाचा नाही, मेधांश.
मेधांश.
गाणी लावले ना म्हणजे.
काय
मेधांशचा फर्स्ट बर्थडे कसं वाटतं?
मला जाम खुशी होते. हा? अजून आता काय बोलायचा, आवडी पब्लिक आली, काय बोलला?
तुम्हाला तुम्हाला कसं वाटतं?
कॉपीराईट येऊन दे, खुशी बोलल्यावर कॉपीराईट यायची माझा ब्लॉगर आहे बघ, अजून एक माझा मित्र आहे ब्लॉगर.
मला मस्त वाटते.
ए, नाव काय तुझ्या चॅनलचं सांग आपल्या.
कोकणची कला संस्कृती.
कोकणची कला संस्कृती.
किती वेळा प्रमोशन करतो?
आता तू आवरे लाजून लाजून बोलते, काय सांगा हो आता?
4 वेळा प्रमोशन झालं आपल्या चॅनलचा.
नाही नाही, सगळे जाऊन आपल्या चॅनलवरून जेवढे पण असतील सबस्क्राईब जाऊन चॅनलला मित्रांना का सबस्क्राईब करू.
इथे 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 तुम्हाला कसं वाटतं मेधांशचा फर्स्ट बर्थडे?
मस्त मजा येते.
तुम्हाला मस्त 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 चांगला मस्त वाटतंय. हात दुखायला लागलाय. आई, कसं वाटतं बर्थडेला? कसं वाटतंय?
मस्त वाटते ना.
मस्त वाटतंय.
मग.
जोरात बोलायचं ना जरा. बघा डेकोरेशन बघा, बघा किती वाजले बघा.
अजून कोणाला नाही विचारलं.
आला तो, लक्ष दे.
हा दिवे होती, दिवे होती ना.
हा इकडे.
थांब, कपडा नीट कर, कपडा नीट कर. हा.
इकडे इकडे.
जीजू, बाबूचा चेहराच नाही दिसत.
चिमोरी, ए चिमोरी, इकडे बघ. सोडा त्याला, सोडा. सटकते ना, सटकते ते याच्यावर. ए मेधा.
हातावर लागेल त्याच्या.
ए, ए, आले, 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 आले. इकडे, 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 इकडे. ए मेधा, इकडे बघ, इकडे बघ.
हे लागले स्लिप मारते ती.
गाईज, जेवायला काय होता मलाच माहिती नाही.
बाय काय खालीच आहे.
कोलबी मसाला, वावीचा रस, आई आणि नुसता बटाटे, वावीचा रस,
हो बाबू पाणी.
सोनी गेली.
मावरा आहे, सुरमई आणि बांगडा, कोलब्यान, बीजा काय आमचा विकास आहे, पापडान, भाकऱ्यान
हो. काच माई बोलते.
दाखव नीट तरी दाखव मामासला.
नाय मामूसान सगळं.
ए नीट तरी दाखव बोलते.
हा घे, हँडसम दिसतस घे. तू पोस्ट बीस करा दिली लगेच आवडी
हा, लगीन करायचं आहे.
यो यो काही पण सांगते हा लगेच का बघ.
2026 उमेदवार आहे.
ए पोरी पण बघितली डायरेक्ट.
करायचा
2026 उमेदवार लग्नासाठी इच्छुक.
डायरेक्ट पोरी पण बघितली. ए बोंबील तिकडे आहेत.
डन.
बोंबील लागले तर ते बघ. हा तिथं ने मेघना, हा तिथं ने.
चला काही जेवण घेतो ना.
याला दिला.
आता टाक या.
आजचा प्रोग्राम आटपले, मग टाकणारच आहो.
नाही ना दादा, ह्याला दे.
सुरमई घेतली ना. अरे काय गेली? हा नाही का? हा अरे उद्या बस झाली ती.
आणि बांगडा.
सौरा बायकोचा जीव व.
बांगडा नाही खाणार.
नाही ते येते ना चानू कोळीवाडा घे जरासा.
हे दे कोलबी.
हा बायकोचा जीव व दुसरं मामूस पण जेवायला बसले.
कोलबी दे आणि बोंबील.
आम्ही पण जेवायला बसलोय.
देस ना त्या.
छोटा
गाईज, मंडळी, चना कोळीवाडा तो झाला नरम
मी चिकनच खाल्लाय ना.
नरम जाम बनवलेला लवकर तो म्हणून नरम पडला.
थंडीचे. हा नाही पण मस्त होता.
गरम गरम चांगला लागला.
हे दे ते.
काय कोलबी मसाला घे घे बाबा घे.
भाकरी भात चिकन.
पाण्याची मी पाण्याची बॉटल. अरे हा आपला फ्राय चिकन हा आहे ना.
भाकरी भात काय नको.
हा फ्राय चिकन तो बी आटपला. चटणी काय गेली?
मला
ही छोट्या म्हणजे आमच्या गाडीवरची फेमस चटणी.
दीदी हे तुम्हाला.
हा आपला मेनू डन. जेवून घेता आता. या बाबा तुम्ही बी.
हो हो.
हा.